नंदा मोतीराम सकनूर, राहणार नांदेड. प्रथमच मी आले. हे महाराजाचं मला सगळं हे मंदिर पाहून आणि आणि सगळं हे उपासना पाहून माझं मन भरून आलं, भरून आलं आणि मला कितीतरी आनंद वाटतोय ह्या याचा आपल्या से दत्ते दत्त महाराजाचा खूप आनंद वाटतंय. आणि असं म्हणाला कितीतरी असं भरूनच वाटतंय. किती पण महाराज बोलतात ते घ्यावंच वाटतात शब्द गोड रूपामध्ये. दत्तधाम महाराज, गडगे महाराज गडगे महाराज जे बोलतात ते खूपच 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 दुःखा सुखाच्या गोष्टी सांगून पण माझ्या मनाला खूप शांत वाटलं. दोन दिवस झाला आले पण मला असं वाटलं नव्हतं की मला पहिले दिवस अशी झोप येत नव्हती घरी, पण मला आलं तर असं जाग सध्या आली नाही, एवढं माझ्या मनाला आनंद झाला. आणि मी या मुलाच्या कामाकरता आलेली आहे. दोन तीन महिने झालं मला टाळलं माझ्या आजोबांनी आणि अडचण सांगितली, म्हणे महाराज दुसऱ्या गावाला गेले, पण दत्त दत्त महाराजाची गडगे महाराजाची कृपा झाली, माझ्या बाबाला सुटका झाली. आणि माझे बाबा भाऊबीजेच्या दिवशी नांदेडला आले संध्याकाळी सात वाजता आणि आम्ही दोनला नांदेडहून शिर्डीला उतरलो आणि पुन्हा इथं हे आपले संगमेश्वरला आलो, येऊन इकडे दत्तवाडीला आलो रिक्षा करून. या या याचंच मला खूप कौतुक वाटतंय. आणि माझी मुलगी पण मी सोबत आणलेली आहे, तिचं पण नक्की नव्हतं, पण ह्या दत्त गाडगे महाराजाची कृपा झाल्या असल्यामुळे आम्ही इथं पोहोचलो. आमची मनोकामना पूर्ण जर झाली, माझा मुलगाच येऊ शकत नाही. मी खूप दोन तीन वेळेस संकल्प उपासना करावा असं वाटू लागलं, पण ते येईच ना ना ते अशा काही गोष्टी करून पण तो म्हणे तूच कर, मी नंतर जातो, असं मला बोलू लागला. gadge maharaj की जय, दत्तधाम सरकार की जय.
कालकालमम्बुजाक्षमक्षशूलमक्षरं काशिकापुराधिनाथ कालभैरवं भजे.